पण Uddhav Thackeray साहेबांनी तुम्ही सगळ्या बाबी सांगून देखील या सगळीकडे दुर्लक्ष केलं.
नाही, उद्धव साहेबांकडे पुरा महाराष्ट्र आहे, पुरा देश आहे. त्यांनी त्यांचा तो निर्णय त्यांच्या पद्धतीने तो निश्चितपणे घेत असतील. मला जे वाटलं, माझ्या ज्या भावना आहेत ते मी त्यांच्याकडे मोकळ्या केल्या आणि त्यानंतर मी शांत होतो आणि म्हणून मी आज प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही नाराजीच्या नंतर तुम्ही भाजपमध्ये जाणार अशी चर्चा होती, कार्यकर्त्यांचा पण रोष होता, पुन्हा मग शिवसेनाच का निवडली?
बघा, महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष महत्त्वाचे आहेत सत्तेमध्ये. एक भारतीय जनता पक्ष आहे, अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्यानंतर Eknath शिंदेची शिवसेना आहे. आम्हाला असं म्हणायचं की Eknath शिंदेच्याकडे वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत, धनुष्यबाण निशाणी आहे आणि आमच्या असलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे मी तो निर्णय घेतला आणि तो निर्णय माझा योग्य आहे. तेव्हा बोललो होतो, योग्य वेळी योग्य निर्णय घेईन, तो योग्य वेळी योग्य निर्णय मी घेऊन आज माझा पुढचा प्रवास सुरू करत आहे.
पण मग ज्यावेळी त्याच Eknath Shinde साहेबांनी ज्यावेळी ते सुरतला निघताना किंवा गुवाहाटीला निघताना देखील तुम्हालाही बरोबर घेऊन जाण्याची ऑफर दिली होती, त्यावेळी त्यांना का निवडलं गेलं?
त्यावेळी ते निर्णय योग्य असतात, त्यावेळी तो निर्णय मला योग्य वाटला आणि म्हणूनच एक निष्ठावंत Rajan Salvi पक्षप्रमुख उद्धव साहेबांसमोर थांबला आणि त्यांच्यासोबत माझ्याकडे अँटी करप्शनची चौकशीसुद्धा लागली. मला अनेक प्रकारचा त्रास झाला तरी मी निष्ठावंत त्याने राहिलो. नंतरच्या काळामध्ये परिस्थिती बदलली असेल आणि म्हणून तो पराभवानंतर मला वाटलं निर्णय घ्यावा, मी निर्णय घेतला.